नंदुरबार शहरातील डॉक्टर काणे विद्या मंदिरात आज शनिवारी दप्तरमुक्त शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी मनसोक्त विविध खेळ खेळत जल्लोष केला. विद्यार्थ्यांच्या दप्तरांचे ओझे कमी करण्यासाठी व भविष्यात विद्यार्थ्यांना पाठदुखीचा त्रास होऊ नये, तसेच विद्यार्थ्यांना खेळामध्ये रुची निर्माण व्हावी यासाठी दर शनिवारी दप्तरमुक्त शाळा उपक्रम राबवण्याचा निर्णय अलीकडेच शासनाने घेतला होता. या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच शनिवारी आज नंदुरबार शहरातील डॉक्टर काणे विद्या मंदिरात मुख्याध्यापिका सुलभा महिरी यांनी स्वतः विद्यार्थ्यांमध्ये जाऊन विविध खेळ खेळत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला. दप्तर आणि अभ्यासाच्या तणावातून या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची आता सुटका होणार आहे.
दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शालेय विभागाने सॅटरडे बॅग फ्री स्कूल भरवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, तो सर्वप्रथम मी या निर्णयाचं प्रचंड प्रमाणात स्वागत करेल. कारण याच्याने एक सगळ्यात पहिले मुलांना जे रोज दप्तराचं ओझं आणावं लागतं, त्या दिवशी आणावं लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण त्या दिवशी पर्टिक्युलर सॅटरडेला त्यांना त्यांच्या चॉईसचं शिक्षण म्हणजे त्यांना मॅच केलं जाईल.